उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या प्रलंबित मागणीसाठी शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज्य मंत्रालयाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र कल्याणकारी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यामध्ये कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी करून घेण्याबाबत माननीय मुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री महोदय यांचा मान राखून आम्ही आझाद मैदानावरील आंदोलन 12 जुलै रोजी स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र शासनाकडून कोणताच प्रतिसाद न मिळाल्यामुळे या अभियानामध्ये सहभागी 84 लक्ष कुटुंबाच्या वतीनं तूर्त स्थगित केलेले बेमुदत धरणे आंदोलन गाव, प्रभाग, तालुका, जिल्हा आणि राज्यभर संविधानिक मार्गाने संप सुरू करत आहे. ही मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही न्यायासाठी संविधानिक पद्धतीने आंदोलन करू, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी उपस्थित माजी सभापती महेशजी टोपले, पेठ महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मनात क्षण आले मन रमून गेले, जीवनात क्षण घडताच मन पळून गेले, अशा उमेद घेऊन पेठ तालुक्यातील महिला आणि सगळ्या माझ्या भगिनी नवरात्रीच्या दुसऱ्या माळीच्या औचित्य साधून आणि तालुकास्तरीय महिला अधिवेशन पार पडते आहे. आणि तीर्थक्षेत्र अशा करंजाडी गावामध्ये खरं तर महाराष्ट्र शासनाच्या अतिरिक्त काम करणाऱ्या ह्या सर्व माझ्या भगिनी आणि सर्व कर्मचारी आणि इतर सर्व त्यांचे सहाय्यक केडरचे सर्व मानधनावर काम करणाऱ्या अशा माझ्या भगिनी यांना महाराष्ट्र शासनाच्या वेतनावरती आणि महाराष्ट्र शासनाच्या कायम पदावरती, समकक्ष पदावरती कायम करण्यात यावं यासाठी एक त्यांची तळमळ चालू आहे. पेठ तालुक्याच्या वतीनं मी सर्व पक्षाच्या वतीनं आणि सर्व अध्यक्षांच्या वतीनं मी त्यांना एक आज असा शब्द देतो की तुमच्या या उमेद महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी कल्याणकारी संघटना जेवढ्याही असतील त्यांना पेठ तालुक्याच्या सर्व सरपंच साहेबांनी एक पेसा कायदा 1996 कायद्यानुसार ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये काम करणारे ह्या माझ्या भगिनी पंचायत राज मंत्रालयाच्या अधीनस्थ राहून त्यांना ग्रामपंचायतीचा कर्मचारी म्हणून त्यांचे सेवा पुस्तक भरलं गेलं पाहिजे, त्यांना वेतन 22 ते 25 हजार रुपये मिळलं पाहिजे. या अनुषंगाने त्यांना स्वतंत्र एक विभाग निर्मिती करून त्यांना कायमस्वरूपी पदावरती घेऊन एक त्यांच्या जीव उदरनिर्वाहाचं साधन निर्माण करून दिलं पाहिजे. एक तर पाहिलं पाहिजे की ग्रामीण महिला सबलीकरणावरती काम करणाऱ्या या भगिनी आहेत. जसं तुम्ही डेटा ऑपरेटर, आशा आणि अंगणवाडी ताईंना जसं मानधन आणि वेतन देत आहात त्याच पद्धतीने आमच्या या भगिनींना वेतन दिलं पाहिजे ही अपेक्षा व्यक्त करून भविष्यात येणाऱ्या त्यांचे आंदोलन असेल, मोर्चा असतील, सहकार असेल, साखळी उपोषण असेल, या महेश टोपले नव्हे तर हा पेठ तालुका समग्र हजारोच्या संख्येने त्यांच्याबरोबर राहील ही ग्वाही देऊन सर्व सरपंचाच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि 2च दिवसामध्ये आम्ही पेसा कायद्यानुसार पेसा ग्रामसभा घेऊन त्यांना कायम करण्याच्या अनुषंगाने त्यांना आपण ग्रामसभेचे ठराव पारित करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.